ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
बजरंगबली हनुमान
की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. तव दर्शने मुनिवरा सुख न कोटी मज कपींद्रा, रूपासी पाहुनेला निरोप सत्वर मज द्यावा.
मज द्यावा. लोकाभिरामं रमणं गरीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं करुणारूपं करुणाकरं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनी पुत्र हनुमंतरायाला, श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराज वर्णन करू लागले. आता दोघांची भेट आहे आणि भेटीमध्ये आनंद आहे. का तर सांगितलं, तुम्ही लवकर जाता, जायचं काही काम नाही. का तर विनंती करू लागले. का तर आनंदाचं प्रतीक आहे ना, आजचा दिवस बी कसा आहे? आनंदाचा आहे. आज म्हणजे काय आहे? एक तर हरिदिनी आहे, एकादशी आहे, आणि एक तर माय माऊलीची काय आहे? संक्रांत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. का आनंद आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. ह्या जीवनामध्ये फक्त आनंद लुटायचा मायबाप, दुसरं काही नाही. रामचरित्र म्हणजे आनंद. आणि महाराज म्हणजे रामकथेमध्ये एवढी शक्ती आहे आणि एवढा हा ग्रंथच असा आहे, सकळ ग्रंथाचे माहेर ते श्रीरामचरित्र. सगळ्या ग्रंथाचं काय आहे? माहेर आहे. आणि माहेर म्हणल्यानंतर आनंद असतो मायबाप. का तर माहेर म्हणलं म्हणजे सर्वात अगोदर जेवायचं, सर्वात मागून उठायचं. सासर म्हणल्यावर सर्वात मागून जेवायचं, सर्वात आधी उठायचं, त्याचं नाव सासर. का तर आनंद या दोन्हीतला एवढा फरक आहे. राम म्हणता सांगितलं, तुम्ही लवकर जायचं नाही, विनंती करू लागले हनुमंतरायाला. काय म्हणू लागले महाराज?
सेविता सज्जन घडीचे उदक, अंतर पुनीत होय देखा.
हो.
प्राप्त होय नाही अन्नादिका, ब्रह्म सुख देखतो
पावे. का तर सज्जन घरचं अन्नाचं महत्व सांगितलं मायबाप. सज्जनाच्या घरचं अन्न जर सेवन केलं तर अंतर पुनीत होतं मायबाप. जसं हरिपाठात सांगितलं ना, हरिपाठ किरीते मुख्य जरी गाय पवित्रची होये देह त्याचा. त्या न्यायानं सज्जनाच्या घरचं सांगितलं, महाराज हनुमंतराया उपाशी जाऊ नका, तुम्ही आमच्या घरचे काय अतिथी आहेत, अशी विनंती करू लागले.
सज्जना घरचे अन्न घ्यावे बळेची मागुन, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
हो, मागावे. का तर सज्जनाच्या घरचं अन्न, का तर आज हरिदिनी आहे, आज अन्न नाही बरं, का तर आज फलाहार आहे.
त्याला आवाज निघन, आवाज निघन आबाचा तिथं.
आवाज निघेल का? का तर आबाला एकादशी आहे ना, मला पण आहे.
हो.
का तर मायबाप आनंदामध्ये आवाज निघतो, येडी निघत नाही. का तर ज्याचा इथं आवाज आहे त्याचा घरी आवाज आहे, ज्याचा इथंच आवाज निघाला त्याचा घरी आवाज आहे का?
नाही ना, अजिबात.
हा, अजिबात नाही. आमच्या बघा म्हणले सतीश महाराज, का तर आवाज निघायला बी आतमध्ये आवाज पाहिजे, नाही तर येरी आवाज निघत नाही. मग सांगितलं सज्जनाच्या घरचं अन्नाचं महत्व महाराज सांगू लागले. काय म्हणले?
म्हणून घ्यावे फळमुलासी, तर मी आलो राम कार्यासी.
हो,
न जाता स्वामी कार्य सिद्धीसी, सर्वदा रासी न जेवू.
हनुमंतरायानं खांबेगावकर आचारसंहिता सांगितली. काय म्हणले? माझ्या मालकाचं काम आहे, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी फलाहार घेऊ शकत नाही.
नाही.
का तर तैशी स्वामीच्या मनोभावा ना चुकीजे हेत परमसेवा, ये रते गा पंडवा वाणी करणे.
वा वा.
आपल्या मालकाचं काम झाल्याशिवाय शहाणा माणूस जेवू शकत नाही. आणि आजची रात्र जी देवाची आहे, आजच्या रात्र तर आमच्या राम भक्ताला 1000 रुपये दिले तरी झोपी जात नाही.
नाही.
आणि आ भक्त ते असतात ते इथून जाऊन झोप घेऊन आल्याशिवाय राहत नाही. का तर याच्यातच ओळखायचं भक्त कोण आहे ना आ भक्त कोण आहे. महाराज म्हणले ज्यांचा आवडता देव, ज्यांना देव आवडतो ना त्या व्यक्तीला झोप आवडत नाही. आणि ज्याला झोप आवडली गंगा खेडकर त्याला देव आवडत नाही. ओळखायचे चिन्ह आहे. तर मग विनंती करू लागले. काय सांगू लागले?
सांडोनी स्वामी कार्याचा जो पुढे घालील उदर
हो.
तो महापापी सर्वता उदक पाता जावे गिया.
हनुमंतरायाने सांगितलं, आपल्या मालकाचं काम सोडून जर तो जेवत बसतो ना, त्याला कुठं जावं लागतंय? मायबाप असणाऱ्या घरणाला जावं लागत, त्याला नरकाला जावं लागतंय. का तर ज्याने आचारसंहितेचं पालन करतो ना, महाराज म्हणले, त्याची सरली वेळ धार, झाला सुफळ व्यापार. हनुमंतराय बोलू लागले आणि काळ नेमी ऐकू लागला, मायबाप असणार गोड चिंतन आहे.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण, न करी फळमूळ भोजन.
हो.
तुझी आदरा लागी जाण, उदक पान करीन.
हनुमंतरायाने सांगितलं, वाघा, मी जेवण करू शकत नाही. का तर माझा मालक आहे, जगाचा मालक आहे, 18 पद्म वानर आहेत, सर्वांचे चेहरे उतरले आणि जगाचा मालक दुःखात आहे. तुम्ही लईच महाराज विनंती करताना, मग आम्ही थोडा तरी असणार पाणी पिऊ. का तर तुकोबारायानं सांगितलेलं आहे, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. का तर मायबाप, आजचा दिवसच एवढा भाग्याचा आहे की असे दिवस लई दिवसाला एकत्रित येतात, एकादशी आणि संक्रांत. याच्यात काही मायमाऊल्याला काही प्रश्न पडला, खांबेगावकर मला विचारलं, महाराज काय करावं, एकादश धराव, आमचा उपवास. मी म्हणलं, तुमचा उपवासाचं काय होऊ द्या, पण आमची हरिदिनी एकादश सोडायची नाही. का तर मायबाप आनंदाचं प्रतीक आहे. महाराज म्हणाले ना, मग तुमच्या विनंतीला मान देऊ आणि आम्ही दोन घोट पाणी पिऊ.
ऐकोनी कपींच्या वचनासी, राक्षस सुखावला मानसी.
वा, वा, वा.
अनायासे पाय तिसी, सर्व उदकासी प्रासिता.
काळ नेमी दिसायला काळा होता हो, पण लय हुशार होता. का राम महाराज? तो म्हणू लागला, आता काही करायची गरज नाही, मी तर पण करून आलेला आहे ना, याला संपवण्याकरता. का तर पाण्यात गेल्यावर हे मरून जाणार, का तर पाण्यामध्ये काय धोका आहे. मग ज्ञानोबरायानं वही टाकली, जरी मंत्रीचा वैरी मरे, व्यर्थ का बांधावी कटारे, रोगराय दूध साखरे, मग कडुनिंब का प्यावा. जर रोग साध्या गोष्टीने जाते, मग औषधाची काही गरज नाही. हनुमंतराया मरतो ना, मग काही वेळ लागत नाही, अशी नमती चालू आहे.
ऐसा निश्चय मानोनी पूर्ण बोले कपीसी वचन.
हो.
स्वामी कार्य सिद्धी न जाण आग्रह आपण करू नये.
करू नये. तुम्ही म्हणता ना, आपल्या मालकाचं कार्य झाल्याशिवाय फलार घेऊ शकत नाही. महाराज, हे तुमचं बी बरोबर आहे. का तर आमच्या भगवान महाराजाकडे गोळेगावकराचं आज आतिथ्य करणं चालू आहे. प्रत्येकाला आलेलं त्याला फराळ नाही तर चहा तरी. मायबाप, यालाच म्हणायचं का तर, अरे ही तर थोर भक्ती आवडती देवा, आनंदाचं प्रतीक आहे. मग तुम्ही म्हणता का तुमच्या गोष्टीला मान देवाचं हनुमंतराय बोलू लागले.
आश्रमापासून सरोवर अत्यंत पवित्र तेथे नीरा.
हो.
पान करिता अल्प मात्र समग्र देखसी.
काळ नेमीनं सांगितलं, तुम्ही लई दुरून आलेत ना, मग या पाण्यामध्ये अशी शक्ती आहे, तुम्ही दोन घोट पेल्याबरोबर तुम्हाला ज्ञान प्रगट होणार आणि ज्ञान प्रगट झाल्याबरोबर तुमचा उद्धार होणार. का तर या पाण्याची शक्ती असे. आपण बाकी काही पाणी सांगायचं नाही बरं, आज हरिदिनी आहे. मग महाराज या पाण्याचं नवल वर्णन करू लागले.
हनुमान अत्यंत विश्वासी, कपट सर्वदा नाही मानसिया.
हो.
मानिले त्याच्या वचनासी, नीच मानसी कपिनाथे.
कपिनाथ. हनुमंतराय म्हणू लागले, याचसाठी केला होता. हनुमंतराय म्हणले, महाराज, तुमचं नाही तर आम्ही कोणाचं ऐकायचं? तुमचं ऐकण्याकरता हो म्हणले, तुमच्या म्हणण्या मनोगताप्रमाणे आम्ही दोन घोट पाणी पिऊ, असं बोलल्यावर काय झालं?
साधू वचनी विकल्प करी, तो नरहा दुराचारी, यश न पावे तो संसारी, चराचरी अतिनिंद्य.
महाराज म्हणले, संताच्या बोलण्यावर ज्याचा विश्वास नाही ना, त्या व्यक्तीचा परमार्थही होऊ शकत नाही, परमार्थही होत नाही. का तर महाराज असणाऱ्या याच्यामध्ये आपण जर गेलो तर असणाऱ्या इकडच्या याच्यामध्ये ग्रंथामध्ये तर नवनाथामध्ये सांगितलेलं आहे, महाराजांनी काय केलं खांबेगावकर, प्रसाद दिलता मायमाऊलीला, इकल्प आला, इकल्प आल्यावर तो प्रसाद उकंड्यात टाकून दिला. संसारात यश आलं का? नाही. मग ज्याला परमार्थही करायचा आहे, संसारही करायचा, ह्या दोन्ही गोष्टीवर विश्वास पाहिजे.
का तर संताच्या पायी हा माझा विश्वास. काय म्हणले?
ऐसा निश्चय करो मी पूर्ण, मानोनी ऋषीचे वचन, बागदृष्टी सरोवर लक्ष्मणा, उदक पान
मग एवढं महाराजाचं ऐकल्याबरोबर हनुमंतराया कुठे आले? गोळेगावकर पाण्याच्या जवळ आले. आल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये एवढा धोका आहे, ते धोका सांगता सुद्धा येत नाही. याला एकच आहे, खरी ज्याची सेवा काय भय त्याचिया जीवा. हनुमंतरायाची सेवा खरी आहे मायबाप. मग काय झालं?
उदक पान हनुमंता, करवया उदकात.
हो.
भिजताची पाय देता, पायी परिता घरी येता.
का तर हनुमंतराया पाण्यामध्ये गेल्याबरोबर हनुमंतरायाच्या पायाला पकडलं. पकडलं तरी काही परिणाम झाला नाही. आता पायाला प्रशय झाल्याबरोबर त्याचा परिणाम काय होतो?
पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान.